नवी मुंबईत महायुतीला तडा जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. Republican Party of India Athawale गट यांनी नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये तिकीट न दिल्यास आम्ही समविचारी पक्षाशी युती करून स्वतंत्रपणे निवडणूक लढवूत अशी स्पष्ट भूमिका रिपाईनं मांडली आहे. रिपाईचे जिल्हाध्यक्ष महेश खरे यांनी सांगितलंय की फक्त निवडणुका आल्या की भाजप आणि शिंदे गटाला आठवले साहेब आणि कार्यकर्ते आठवतात, पण ह्यावेळी तिकीट न दिल्यास रिपाई स्वतःचा मार्ग निवडणार.
दुर्भाग्य आहे की इलेक्शन खासदारकी आमदारकीचे असताना त्यावेळेस आठवले साहेबांचं महत्त्व त्यांना कळत असतं. ज्यावेळेस नगरपालिका आणि पंचायत समितीच्या इलेक्शन येते त्यावेळी ह्यांना विसर पडत असतो. मोठे पक्ष झाले हे त्यांना हे विसर पडतो की आपण मोठं कोणामुळे झालं आहे, आपली भावना कशी असली पाहिजे लहान पक्षाबद्दल आदरतेने बघणं. आम्ही लोकांना आदरतेने बघतो, जोही आमदार खासदार निवडेल त्याला आम्ही आदरतेने बघत असतो आणि आमची भूमिका आठवले साहेबांनी दिलेला आदेश त्याप्रमाणे वागत असतो. आजची भूमिका आम्हाला असं वाटतंय की मंदा म्हात्रे त्यांच्या पक्षाचा बैठक लावतात, तिथे आम्हाला विचारात घेत नाही. इथे गणेश नाईक त्यांच्या पक्षाचं काय चाललंय हे आम्हाला आजपर्यंत कळत नाही. आम्ही गणेश नाईकाला पत्र दिलं आहे, आज जवळजवळ पंधरा दिवस वीस महिना झाला, वारंवार त्याच्या संपर्कात आहे, त्यांच्या पी एनच्या वगैरे की साहेबांची आमची भेट करून द्या. आम्ही पत्रसुद्धा दिलं त्यांना, पण त्यांनी आजपर्यंत आम्हाला कुठेही बैठकीला बोलवलं नाही किंवा त्याबद्दल चर्चा इलेक्शनच्या केल्या नाही. दुर्भाग्य आमचं एवढंच आहे की आम्ही प्रामाणिकपणे त्यांच्या पक्षाचं काम करतो युती असल्यामुळं, पण ते अप्रामाणिकपणाने वागून आमच्याबरोबर आमच्या पक्षाची जी कशा प्रकारची जयराणी करता येईल, यांना सत्तेत कसं जाता नाही अशी त्यांची भूमिका असेल तर ही त्यांची चुकीची आहे, अत्यंत चुकीची भूमिका ते मांडतात आहे. कारण पक्ष जेव्हा मोठा होतो ना तर आमच्यासारख्याच्या कुबड्या घेऊनच ते मोठे होत असतात, हे ते विसरतात. ज्यावेळेस आर पी आय सोबत नसते ना तेव्हा त्यांना जाणीव होते की आर पी आयची किंमत काय आहे. आज आर पी आयला विश्वासात न घेण्यामुळे आज त्यांना असं वाटतं की आमचं काय, आम्ही मोठे पक्ष, आम्हाला यांची गरज पण लागत नाही, आम्ही पैशाच्या जीवावर आणि सत्तेच्या जीवावर आम्ही काही करू शकतो. पण या देशात लोकशाही अजूनही जिवंत आहे आणि लोकशाहीला मानणारा जो वर्ग आहे मोठ्या प्रमाणात आहे. आज भारतातल्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर भारताचा प्रत्येक माणूस सुज्ञ झालेला आहे आणि त्यामुळं माझी अशी भूमिका आहे की लवकरात लवकर जर भाजपने आणि शिवसेनेने आमच्यावर युतीची बोलणं नाही केली तर याचे परिणाम त्यांना महानगरपालिकेत भोगावे लागतील अशी आमची भूमिका आहे.
काय म्हणजे निवडणूक लढण्यावर रिपब्लिकन पक्ष ठाम आहे किंवा दुसरं काही सोशल सोशल इंजिनिअरिंग करण्याची तुमची काय तयारी आहे तशी?
आम्ही आमची सोशल इंजिनिअरिंग की समविचारी पक्षाला सोबत घेऊन नव्या मुंबईमध्ये कॉर्पोरेशनचे इलेक्शन आम्ही लढणार आहोतच. आमची तयारी झालेली आहे, पूर्ण एकशे एक अठ्ठावीस प्रभागामध्ये आमचे उमेदवारांची आम्ही तयारी करून ठेवलेली आहे. जर यांनी जर असं जर आम्हाला प्रोग्राम दिला नाही तर आम्ही प्रत्येक वार्डामध्ये आमचे उमेदवार उभं करू आणि मग आमची आमची किंमत काय आहे हे त्यांना जाणीव करून देऊ.